हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे बाळाची पाची. तर आता आवरलंय, सकाळी लवकर आवरून बोलवलं होतं पण तरी बारा साडेबारा वाजलेच आहे. तर संध्याकाळी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मी आता थोडीशी लवकर चालले आहे, कारण मम्मीने त्यांना थोडी मदत करू लागायला, त्या थोडेसे पाहुणे वगैरे जास्त येणार आहेत त्यामुळे, आणि मुलं पण येणार आहेत सगळे आज त्यांना.
मी पण आज सुट्टी घेतलेली.
आज मिस्टरांनी पण सुट्टी घेतली. मिस्टर काका झाल्याची खूप आनंद झालाय त्यांना आणि मला पण मावशी झाल्याचा खूप आनंद झालाय. या आधी पण मी मावशी झालेली, पण आज जरा जास्तच आनंद झालाय मला. तर आता निघालोय आम्ही. आता आलोय आम्ही. अनुष्का पुसती फरची, अनुष्का वरची पुसणार आहे, मी खालची पुसणार आहे. तिला म्हणलं होतं मी पुसते, पण ती म्हणले नको मीच पुसते. तर चल तर मी खालचा पसारा आवरू का मग थोडा.
सुरेखा आता इकडं हेल्प करते जरा आता तिच्या मम्मीला.
हेल्प करते मम्मी त्यांना.
हा ना, पाहुणे जास्त येणार त्याच्यामुळे मग फरशी वगैरे पुसून घेते.
आज पाहुणे जास्त येणार आहेत ना, त्याच्यामुळे आता गेले होते बाळासाठी फ्रॉक आणायला मावशीकडून गिफ्ट. तर बघा कशी कशी वाटते फ्रॉक. मग ही आणली ना, मस्त आणली बर का. हीच घाला बर का, मावशीची पहिल्यांदा घाला. छान आहे ना. हा पाहू, लय भारी ग, लय भारी दिसन पिल्लू याच्यात. मऊ मऊ आहे, शिवाय टोचणार नाही टासणार नाही. पार थोडं धुवून टाकावं लागेल ते. हिला धुवून काढा लगेच आता. हो गजरे पण आणले का आपल्याला आज मस्त. आजला मेकअप आपण ते ना सध्या.
आपण तिघीची इथं आता जास्त नाही ना, मग तिघीला तरी नको का?
मग चौघींला आणू पण आहे ना, आणू चौघींला.
आता नाही ती प्रियांका सगळे जणी नऊ दहा जणी असते, मजा येते.
हा येते ना थोड्या वेळाने सगळे. आता तयारी केली, आता डाळ भाताचा कुकर लावलाय, भाजी तिकडून शिजायला टाकली, पीठ मळला का आपण निवड ते करून घेऊ. आज हेच फ्रॉक घाला बर का मावशीची, मावशीची फ्रॉक घाला आज.
तीच घालायची
आज्यां आज्यांचे घालावं बारशाला,
मावशांनाच मान द्यावा लागणार, आज्यांचं काय नाही एवढं.
मग मावशांना आधी मान द्यावा लागेल का. तर आता आले पप्पा आणि वहिनी आणि दादू आलाय.
आणि इकडं सपनाचा व्हिडिओ कॉल
तिकडे सपनाचा व्हिडिओ कॉल चालू आहे. सपना तुला नाही भेटलं यायला.
बाई तसं नका म्हणू.
काय नाही काय नाही जाऊ दे.
खायचं तोंड चालूच आहे.
तिला तिथून नाही भेटले यायला, मी आले आता हे जवळ म्हणून आले.
आता अनुष्का बनवते चहा पाहुण्यांसाठी
काय मावशी बरं झालं बाई, देवाच्या घरी मला उद्याला लय भेटावं आहे.
आणि मामी त्यांना पण टाका. बाकी कोणा कोणता प्यायचा विचारून पाणी करून ठेवलं ना गॅस.
पाणी गरम करा सांगितलं.
चहा प्यायला थोडा नाही करायचंय म्हणून म्हणलं.
नसलं तर फ्रीज नसलं तर नाही एवढं काय अडचण. ठेव ना मग तेवढं करता येईल.
ठेव का पाच चार पाच कप ठेव. हा तुम्ही घरी आले होते तेव्हा पोराच्या कसा गेलता दाद्या म्हणतो लय पा लय पानचट केला होता म्हणे.
लय भारी. मग पानचटच राहत होतो.
पप्पा म्हणे दुधाचा नको ना, आपल्या घरी आलते तेव्हा तो लय वेळा सांगत होता बाई ना पार पाणचा चहा केला म्हणे बाबाला. दाद्या पप्पा नव्हता का डिलिव्हरीच्या दिवशी घरी गेले होते.
हा गेला तशात ना.
वहिनीला आता घर दाखवायचं चालू, सासूबाई दाखवते आहे घर वहिनीला.
कधी यायचं बाई? मग कधी मी
तुमच्या कारणाने आता
हा वहिनीचं नेमतानीच येणं झालं.
म्हणूनच म्हणलं, ये म्हणलं. तेव्हा इकडे टेरेस आहे.
हा.
इकडे टेरेस आहे, वरती जायला टेरेसवर जायला.
वरती जायला.
ही पोर्च म्हणते का ते?
हा porch open open gallery,
open terrace आणि वरती टेरेस.
open terrace येते देवघर.
इकडे देवघर आणि इकडं
इकडं ओपन गॅलरी. आधी तयारी चालू आहे, आचार्य आलेले. इकडं स्वयंपाकाचं केलंय.
दाखवू का मम्मी?
मम्मी दाखवू?
हा दाखव. आता बाई आले आहे, बाईने आणले बाळाला गिफ्ट. हम्म भारी बाळ आहे बाळ आहे. आता वहिनी आणि मम्मी बनवते नैवेद्य. नैवेद्य कानुले आणि हा आणि डाळ भात मी लावला होता कुकर, बाकीचं यांनी केलं.
हे कानुले बनवले, हे सगळं हिने बनवलं, मी भाजी.
मेथीची भाजी मी केली.
पोळ्या करायच्या का?
हा काय चपात्या काय आलं?
पोळ्या करून ठेव. पोळ्या करायच्या? लाट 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 मग लागेल ना, एखादी सवाशीन बसावं लागत.
मग तुमची सासूबाई लय हुशार आहे का?
मी नाही, तिनंच बनवला,
हा का? मग वहिनी हुशार म्हणायची, सुनबाई हुशार म्हणायची.
मी नाही बनवलं.
इथं आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. किराणा सामान वगैरे इथं त्यांच्याकडे दिलंय आता आचार्यांकडं. स्वयंपाक तर आचार्यच बनवणार आहे, मग तुम्ही दोघ काय करू राहिले इथं? फटाके वाजवले? ओ फटाके वाजवले काय म्हणलं? आपल्या चालू आहे ना तयारी चालू आहे स्वयंपाकाची आणि लाइटिंग वगैरे लावायचं चालू आहे. इकडं आले तर आता बाळाचे आजोबा, दोन्ही आजोबा बसले शेजारी शेजारी. हा आणि इकडं आता दोन्ही वहिन्यांना कामाला लावलंय, एक मोठी वहिनी एक छोटी वहिनी.
जिलेबी खाऊ राहील.
या वहिनी आता झाल्या. जिलेबी आली का लगेच? बाबो जिलेबी तयार झाली. छोटी वहिनी हा
संपलं नाही.
सपनाने त्यांनी आणली का? सपनाची सासूबाई ते आले, त्यांनी जिलेबी आणली आहे. हा व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
कोण आहे सोनू काय?
दोन्ही वहिन्यांना कामाला लावलं म्हणलं आता मी निवांत झाले.
बरं आता तुम्ही निवांतच राहा.
मग सकाळपासून मस्त काम केले बाई आम्ही बी.
हा बाई, आता थकले असेल तुम्ही बी आता.
मग भाऊजाय भाऊजाय आल्यावर थोडं निवांत राहावं लागत आपलं.
मग निवांतच राहा आता.
देवांश आलाय. अय देवांश, काय रे देव? देवांश, तू कोणासोबत आला सांग ना. देवांश कोणासोबत आला? पळाला देवांश. इंजिनियर आहे तू? इंजिनियर आहे का? इथं आमच्या सपनाचा सारखा व्हिडिओ कॉल चालू आहे पाच पाच मिनिटाला. <laughs> हा आजी वहिनी, आम्ही मम्मी या मॅचिंग मॅचिंग झालं. या वहिनी लाल कलर घातला बाई म्हणा मला.
सगळ्या मॅचिंग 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 मॅचिंग
मला मॅचिंग आहे या वहिनी मला.
आहे ना.
सगळ्यांना मॅचिंग मॅचिंग आहे आता.
मॅचिंग मॅचिंग आहे का?
तूच नाही मॅचिंग.
आहे ना मॅचिंग?
पदराला आहे बाई, पदराला आहे,
मी नाही कुणाला.
पदराला आहे.
हाय ना, मी पण नाही कोणाला.
हा
हे काय पदराला?
नाही, तुम्ही मुली आहे, मुलींनी भारी हो, मस्त आहे.
हं? येईल ना.
हा येईल येईल, एवढंच बाळ आहे अजून, बरोबर येईल.
हं?
मस्त आहे फ्रॉक.
मग दोन कलर आणले म्हणलं भारी दिसल म्हणलं घालायला छान वाटेल ते.
हा भारी दिसत.
झाले का?
नाही का भरायचे ना अजून.
मग डायरेक्ट त्यांनी स्वतःच ना.
नाही गं, खाली सांडत ना.
सांगत ना बाळा, म्हणजे असं आयडिया बरी पडायची.
हा.
का इथं द्यायचं आहे ना चहा?
हा, दे ये यांना. कामावाले यांना. तिकडे ठेवते घेतील ना मग.
ए देवा.
पाणी हात नाही लावून गरम आहे पाणी.
तर आता आली माझी मावशी, माझी सूनबाई पण आली आहे. लेट मेकअप आणला का? हा हाय प्रार्थना गोल्या, काय चालू आहे मग? हा ना, ही माझी आजी आहे. बारीकपणाची आठवण. हा जा नाही तर आल्या ना मग. मावशी किती वाजता निघले होते तुम्ही?
आम्हाला तरी ह्या आजीचा आवरा ना, ह्या आजी आहे ना, मग आम्हाला टाइम
जाऊ बिऊ नका बरं का.
हा ना,
नाही तुम्ही प्रत्येक वेळेला असं डाव टाकीत.
झाला, आम्ही लय केव्हाच आलो.
ही आजी ना आमच्या आजीची बहीण आहे, दोघींचे चेहरे सेम आहे.
ये ते मला माहिती नाही असं कसं मी आता जातो आता झालं.
ही आल्या आहेत मामी, जाय ना आजीला भेटून ये. अनुष्का ओळख आहे ना? मोठी लहानपणी कशी होती ना? जाई ना सारखी चहा होते वेळे चहा बनवायचा आणि मी वाटायला का. आणि या दोघी नणंद भाऊजाया बसले चहा पित. हा घेते ना.
तर काय सून आता ती आपले
हा ना सुनबाई.
हा काय म्हणली?
सून काय आपल्या मध्ये एक प्रकार आहे.
अरे सून होणारच नाही तुझी, पण सूनबाई झाली ना म्हणा.
म्हणायला झाली, म्हणायला तर झाली ना.
आणि मग काय सुन म्हणायला तर सुनबाईच राहते ना.
अगं एवढी एवढी असली तरी सूनबाई.
एवढी एवढी सून बाई.
हा
एवढी काय ना
आता तो तुझे पोरं मोठे झाले, आम्ही काय करावं?
मग आता तुला तिला चांगलं खायला घाल म्हणजे लवकर मोठी,
हा.
तरी मोठी तेवढी नाही होणार हो, तेवढी नाही होणार तरी.
मग बरोबर मोठी होईल रपा रपा.
हॅलो.
आज पाटा पूजायचं चालू आहे. शास्त्र सुद्धा पद्धतीने करा. नाही नाही, तुमची जे शास्त्र आहे बाईचं तसंच करा. हा बरं आहे, बरं आहे. मोठाच बरं.
दिवा बरा आहे का मावशी असा?
हा बरं बरं आहे. थोडं काही जाऊ.
हा लाव. हा माझे
हा फ्रॉक घालायचा आहे.
ए रुपा, हळूहळू बोल, माई पोरगी डचकती.
भारी ना. हा ना,
बडबडी आते म्हणा.
दीदीचा. आमची आई आली आत्ताच. लय दिवसाची आजी दिसली नव्हती व्हिडिओ. हा, लय दिवसाची व्हिडिओ मध्ये आजी दिसली नव्हती. हा ना,
अगं आम्ही ना का आलो त्यांना जरा थांबलो.
थांबले होते का?
तिला ते पाहुणे आलते ना.
हा,
बाळाला कपडे घातले.
आणि त्या मामीला त्यांना बोलव ना.
माझी मावशी आली आता आणि बहिणी बहिणी भेटल्या. किती दिवसातून भेटल्या?
बाई, आम्ही रोज भेटतो.
रोज भेटत आणि मग आज गळ्यात पडा. हा,
कशी दिसतो मोठं कोण आहे?
मोठं कोण आहे सांगा बरं कमेंट मध्ये.
कमेंट करून सांगा आम्ही.
तर त्यांना काही एवढा अंदाज नाही येणार, पण मी सांगन नंतर. हा, इकडं बसले जण आजीन ते, हम्म, मावशी मामी ते.
दिसत काय विचार? दे याला एक कप.
लाड चाललाय काय आज्या नात्यांचा? हा काय आहे ना,
ते आहे का? आहे अगं मग गाद्या आता लय
गाठून ठेवायला शाळेत चालत नाही घालायला. शाळेत नाही घालती का त्यांच्या, म्हणून काढून ठेवलंय. हा आल्या का? लय लवकर आल्या. हा काय म्हणते, लय लवकर आल्या. हा ना, तुम्ही दोघी जणी आल्या काय? आता झाल्या माझ्या लहान्या ननंदबाई. इकडं बसा, घ्या बसून, बाईला भेटून घ्या एकदा. त्या काय देत? पूजा मांडून झाली? झाली का मांडून? काय ग?
माणसं जेवायचे ताटात तरी होय.
आई
मग तुम्हाला ते ते जेवले ना.
माणसाला द्यायचं कसं राव काय नाही आता.
सई आली का सई?
सासूबाई आल्या. या, ते बरोबर टायमिंग सर आले ते.
एक बहीण नाही आली अजून. या जणी आईच्या बहिणी आहे सगळ्या. का या बसा, फोटो बी काढते तुमचा. बहिणी बहिणी त्या लाईन वर बसा त्या का आता. आई तू मोठी आहे का ही आई मोठी आहे का? तुमच्या दोघीत मोठं कोण आहे?
कोण मोठी आहे ती आई एवढ्या
जाणार वाटत ती मोठी तुमच्यापेक्षा.
ती ती आई का ती आईचे विचारून
हा हा ना,
ती चार नंबर.
थांब मी फोटो काढी त्या.
हा, ही आहे माझी प्रियंका, माझी मुलगी, आणि ही पण माझी मुलगी आहे.
आणि या माझ्या मावस बहिणी आहे.
म्हणजे ह्या माझ्या दोन्ही बहिणी, म्हणजे ह्या बारा तुझ्या मावस बहिणी, माझ्या कोण पोरी ना.
या माझ्या मावस बहिणी आहे. हा तुझ्या पोरी.
हा, आणि ही माझी बहीण आणि ह्या दोन माझ्या भाऊजया.
आणि मला तर सगळेजण ओळख.
हा, हिला ओळखीतच. आणि ही अश्विनीची नणंद.
बहिणी बहिणी भेटल्या आता. बाई तिचा चेहरा जर पाहिला असता ना तू, इतका डेंजर झाला होता आपण. हा
चला आता मी काय आणलंय बाळाला.
हा जनाईन.
विचारत होते, आजी का नाही आली, आजी का नाही आली?
हा ना, आजी आली आज.
आजीला लय जण विचारत होते, बाई, आई का नाही आली म्हणून.
अगं सगळ्यांच्या व्हिडिओ खाली कमेंट, आजी दिसतच नाही तुमच्या व्हिडिओत.
तरतले बाळ ऐकेल का ऐकेल बाई.
आजी नाही बघ का?
जरा याच्यात काढ बरं याच्यात दाखव.
आज आली जा आजी.
लिही ना.
या कागदात घाला, पाकिटात घाला.
जन जनाईचं नाव लिही, जन आजी लिही.
चालेल, बाळाच्या पायाला बरोबर येते तेव्हा असे.
हा पाहू कसे आणले, दाखव दाखव.
अगं ताई हे बघ, हा छान आहे बारीक मजेच्या.
हा मस्त आणले.
हे बघ, काल साकुरा गेले मग आणलं.
हा आहे ना बाय, थांब आहे ना भारी आणले छान.
नाही मग थांब.
जा आई
नाही नाही
नाही थांबणारच नाही.
जरा हे पाकिट याच्यात घाला आणि याच्यात ठेवा.
आई थांब एक दोन दिवस मग आहे ना ग.
मोठा डबा करायचा आता. हा नाही नाही, मी थांबणार आहे.
हा आई थांब ना एक दोन दिवस थांब, जाऊ दे आता आलीस तर.
आता काय होईल दिवस.
कसं वाटलं मग जेवण? छान आहे ना? हं. ही माझी मावशी, ही माझी मामी, ही पण माझी मामी आणि ही आजी आणि हे मामा. तुम्ही जेवले का मामा? या ना, ही माझी मावशी आहे, ती माझ्या मम्मीची मावशी.
सुरेखा, कशी टेस्ट? खाल्ली नाही का? हो, यस.
चल येऊ काय?
चला आता सगळ्यात लास्ट मम्मी, आजी आणि हे दोघ जण राहिले जेवायचे. कसं आहे मग सगळ्यात शेवट?
गार झाली पाहिजे.
गार झाली, गरम कर थोडी पातेल्यात.
गरम असं तेव्हा भारी लागत.
आणू का? का भाजी गरम करून आणू का? खरंच म्हणते.
अरे अंगावर नाही तुला, अंगावर तुझी झालीच ना बाळा.
उठ उठ, कधी झोपती?
आली बरं, आली. झोप, झोपा झोपा, हा झोपा.
झोपा घ्या अंगावर गेलं. आता वाजले सकाळचे आठ आणि चहाच्या मेंबर आहे त्याचे चहाच्या मेंबर काय बदलले नाही. हा?
घरीच गेलो नाही बदल.
चहा करणार तो गाड्या कुठं ठेवलं ते देवांच्या काकाला विचार, काका पाठवते. हम्म. अजून चालू आहे इकडं ब्रश. सकाळची घाई, आम्हाला निघायचे आता. आम्ही माई येईन बाई कोरा चहा पिती वाटत. दुधाचा चालत नाही काय तुम्हाला?
व्हिडिओ मध्ये टाकले तर येईन बाई, पोरगी नाही दिली मग.
हा
मग ते म्हणणार नाही का तुम्ही मुलगी द्यायला येईन बाई, येईन बाई.
आ. येईन बाईच्या घरी गाय असून कोरा चहा आहे.
देवांच्या बाबा बापाला दूध गेलं पाहिजे.
मग
बापाला दूध द्यायला पाहिजे येईन बाई.
हा.